महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजालाही पाच टक्के आरक्षण मिळालं पाहिजे. जे एक दो म्हणजे दोन हजार सोळाला माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं होतं की मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण आणि मराठवाडा मरा मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. नंतर सरकार बदललं गेलं आणि ते आरक्षण पुढे टिकू टिकू शकलं नाही. जे कोर्टात गेले होते मुस्लिम आरक्षणाच्या विरोधामध्ये, त्यावेळेला माननीय मुंबई उच्च न्यायालयाने मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये पाच टक्के आरक्षण देण्याबाबत सूचना केल्या होत्या. तरीसुद्धा तत्कालीन सरकार तर सरकारने ते त्याबाबतचं नोटिफिकेशन काढलं नाही किंवा दोन्ही सभागृहामध्ये ठेवून त्याचा कायदा केला नाही. त्याच्यामुळे मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं मिळू शकलेलं नाही. आज आमची अशी भूमिका आहे की हे अतिमागास असलेल्या Sachar commission, Ranganath Mishra commission, Gopaldas commission, Mahmoodur Rahman commission या सगळ्या कमिशननी जे ज्या पद्धतीने आपला अहवाल सादर केलेला आहे, त्यांच्या अहवालामध्ये जे जसं नमूद आहे तसं मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळालंच पाहिजे. जर असं मिळालं नाही तर काय सदनशीर मार्गाने, महात्माजींच्या मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने मुस्लिम समाज बी राज्यभर आंदोलन करेल, अशा प्रकारची आमची धारणा आहे.
सर, हे वाढीव आरक्षण आहे, हे घटनेत टिकेल का?
हां
हे आरक्षण जे आहे हे.
हां तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे. ते परिशिष्ट नऊमध्ये समावेश केल्यामुळे त्याला कुठल्याही न्यायालयात आव्हान देऊ शकत नाही. म्हणून ते ह्या अहवाल करायचा म्हणजे इथे ठराव करायचा आणि तो ठराव जे आहे की केंद्राकडे पाठवायचा, केंद्राने लोकसभा आणि राज्यसभेमध्ये ठेवायचं आणि मंजूर राष्ट्रपतीची सही झाली की मग त्याचं रूपांतर कायद्यात होईल आणि परिशिष्ट नऊमध्ये जर समावेश झाला तर ते कायद्याने टिकेल. तर ते टिकवण्यासाठीची जबाबदारी सरकारची आहे. त्यांनी तशा प्रकारची जबाबदारीने काम करावं, इथे ठराव करावा दोन्ही सभागृहामध्ये, केंद्राला पाठवावा आणि केंद्रानेही लोकसभा आणि राज्यसभेमध्ये तो ठ ठराव संमत करून राष्ट्रपतीची सही घेऊन परिशिष्ट नऊमध्ये समावेश करावा. एवढे आम्ही यासाठी आम्ही पाठपुरावा करू.
मुस्लिम आरक्षणासंदर्भात बैठकी राज्यस्तरावर काही झालेत का? का जिल्ह्यापासून सुरुवात व्हायला?
नाही, मुस्लिम आरक्षणामध्ये मराठा महाराष्ट्र लेवलला सभा झालेले आहेत. माननीय हुसेन दलवाईजी त्या बाबतीत दोन तीन मिटिंग घेतलेले आहेत त्यांनी, माझे खासदार आहेत ते. आणि एक मेळावा मोठा नरिमन पॉईंटच्या इस्लामिक जिमखान्यामध्ये झाला. त्यावेळेला फारुख अब्दुल्ला हे कर्नाटक आपले जे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री होते आणि वर्षा गायकवाड सगळे आपल्याला आपल्या इथले नेते होते. या आम्ही मेळावा घेऊन सुद्धा सांगितलेलं आहे की मुंबईलाच राज्यस्तरीय स्तरीयच मेळावा होऊन त्या ठरलेला आहे. असं असं नाही की आपण उस्मानाबादला सुरू करतो असं नाही, परंतु त्याची सुरुवात मुंबईला झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने परभणी, नाशिक, नागपूर, बुलढाणा आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून चांगले लोक काम करतात त्याच्यावरती. आता यांचा आमचा समन्वय आहे, या समन्वयाने आम्ही पुढची रूपरेषा ठरवू.
ओके.